ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गणपती महायज्ञ सोहळ्याची भव्य कलश यात्रेने सुरुवात. इचलकरंजीतील कलश यात्रेत हजारो महिलांचा सहभाग. पंचगंगा नदी काठावर महाराष्ट्रात प्रथमच होणाऱ्या भव्य एकशे आठ गणपती महायज्ञ सोहळा आयोजित केला आहे. महायज्ञ सोहळ्याची सुरुवात भव्य कलश यात्रेने झाली. फुलांनी सजवलेला रथ सवाद्य निघालेल्या कलश यात्रेत डोक्यावर कळस घेऊन हजारो महिला सहभागी झाल्या होत्या. लक्ष्मीनारायण मंदिर झेंडा चौक ते श्री पंचगंगा विनायक मंदिर या प्रमुख मार्गावर धार्मिक वातावरणात यात्रा काढण्यात आली.
श्री सनातन ज्ञानप्रसार समिती श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ यांच्या वतीनं एकशे आठ गणपती महायज्ञ सोहळा आयोजित केला आहे. धार्मिक कार्यक्रमाचे परिपूर्ण महायज्ञ सोहळ्याची सुरुवात भव्य कलश यात्रेने झाली. कलश यात्रेमध्ये सीतारामदासजी महाराज, यज्ञाचार्य पंडित चिरंजीवजी शास्त्री, पंडित अक्षयजी गौंड, संवित कैलाशचंद्रजी जोशी महाराज यांच्यासह वेशभूषेतील देवदेवता सहभागी झाल्या होत्या. ढोलताशांचा गजर, डोक्यावर कलश घेऊन लाल साडी परिधान केलेल्या महिला आणि ध्वनिक्षेपकावरून मोठ्या आवाजात सुरू असणारे धार्मिक संगीत यामुळे या कलश यात्रेमध्ये मंगलमय वातावरण तयार झालं होतं. राज्यभरातून अनेक संत महंतही भगवी वस्त्रे परिधान करून या यात्रेत सहभागी झाले होते. कलश यात्रेचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. पंचगंगा वरदविनायक मंदिर परिसरात कलश यात्रेचा समारोप झाला. यात्रेत अशोकरावजी स्वामी, बाळासाहेब जांभळे, द्वारकादासजी सारडा, गोविंदजी बजाज, रामदेव राठी, मिश्रीलाल बजाज, हेमाराम प्रजापत, गोविंद सोनी, श्याम काबरा, हनुमंत वाळवेकर, शिवबसू खोत, विनायक रेडेकर, पंडित शीतल पाटील काजवे, प्रशांत चाळके, बाळकृष्ण मिठारी, राजू तळंदगे, सुधीर जाधव, मोहन नाजरे, गजानन स्वामी, गजानन पाटील, दिलीप मुथा, सुनील तोडकर, विश्वनाथ मेटे, विनय मुरदुंडे, अरुण बंडगर, राहुल जानवेकर, नागेंद्र पाटील, उमाकांत दाभोळे, गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, त्यागी भवन, मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन, केसरवानी ग्रुपमधील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.